मोठा सर्कल करा ना.
साहेब, बोलायला सुरुवात करा.
मोठा सर्कल करा.
दरम्यान आपण बघतोय की आता उद्धव ठाकरे माध्यमांशी संवाद साधतील. त्याआधी आपण बघतोय की तिकडे कार्यकर्ते सुद्धा मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. अगदी काही वेळात उद्धव ठाकरे माध्यमांना प्रतिक्रिया देतील, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणारच आहोत. पण ही काही वेळापूर्वीचे दृश्य आपण बघितली जेव्हा उद्धव ठाकरेंनी या जी आर ची होळी केली आणि सोबतच काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ, मनसे नेते नितीन सरदेसाई यांनी सुद्धा या जी आर ची होळी केली आहे. संजय राऊत, आदित्य ठाकरे तिथे उपस्थित होते, त्यांनी सुद्धा हा जी आर फाडलेला आहे आणि सरकारचा निषेध केलेला आहे, या निर्णयाचा निषेध केलेला आहे. आमचा विरोध हा भाषेला नाही, आमचा विरोध हा हिंदी सक्तीला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि आता अगदी काही वेळामध्ये ते माध्यमांशी संवाद साधतील, त्यावेळेस त्यांची भूमिका अधिक स्पष्ट करतील. पण हा सगळा आंदोलनाचा पवित्रा लक्षात घेता येणारं जे आंदोलन असणार आहे, ज्यावेळेला दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन आंदोलन करणार आहेत, त्याचा साधारण एक अंदाज या आंदोलनात आला असेल की आक्रमक तर ठाकरे गट प्रचंड झालेला आहे. या पुढे आता नेमकं उद्धव ठाकरे काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अगदी काही वेळामध्ये ते माध्यमांना.